Pahalgam दहशतवादी हल्ला. हा हल्ला फक्त एक दुःखद घटना नाहीये, तर देशाच्या सुरक्षेच्या आणि राजकारणाच्या दृष्टीने एक मोठा टर्निंग पॉइंट ठरलाय. जम्मू काश्मीरमधला निसर्गरम्य पहलगाम, ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हटलं जातं, तिथे झालेल्या या भ्याड हल्ल्याने 26 ते 28 निष्पाप जीव घेतलेत आणि देशभरात त्यामुळे संतापाची लाट उसळली. पण याच वेळी दिल्लीत झालेली सर्वपक्षीय बैठकीत शिवसेना ठाकरे गटातल्या खासदारांच्या गैरहजेरीमुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा कुजबूज सुरू झाली आहे. एकीकडे शिवसेना ठाकरे गटाचे नेते अरविंद सावंत यांनी याबाबत दिलेलं स्पष्टीकरण आणि दुसरीकडे सामना या वृत्तपत्राच्या अग्रलेखातील तिखट टीकेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवं नाट्य रंगवलंय. काय प्रकरण आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. 22 एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला. या हल्ल्यात 26 ते 28 निष्पाप पर्यटकांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी झाले. हा हल्ला 2019च्या पुलवामा हल्ल्यानंतरचा सर्वात मोठा दहशतवादी हल्ला मानला जातोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केलाय आणि दोषींवर कठोर कारवाईचं आश्वासन देखील दिलंय. यानंतर केंद्र सरकारने दहशतवाद विरोधात पावलं उचलण्यासाठी दिल्लीत सर्वपक्षीय बैठक बोलावली. पुढे केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक दिल्लीत पार पडली. या बैठकीत दहशतवादी हल्ल्यावर चर्चा करून पुढील रणनीती ठरवण्याचा उद्देश होता. मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचा एकही खासदार या बैठकीला उपस्थित नव्हते. यावरून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आणि विरोधकांनी शिवसेनेवर टीका करण्यास सुरुवात केली. मात्र आता एक प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे खासदार का गैरहजर होते? तर ठाकरे गटाचे खासदार आणि मुख्य प्रवक्ते अरविंद सावंत यांनी याबाबत स्पष्टीकरण देताना सांगितलंय की शिवसेना या हल्ल्याविरोधात ठामपणे सरकारच्या बाजूने आहे. त्यांनी केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरण रिजिजू यांना पत्र लिहून स्पष्ट केलंय की हा भ्याड हल्ला आहे आणि 28 निष्पाप पर्यटकांचा बळी गेलाय. अशा वेळी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना केंद्र सरकारच्या प्रत्येक निर्णयाला आणि कारवाईला पूर्ण पाठिंबा देते. मुळात जर ठाकरे गटाचा सरकारला पाठिंबा आहे, तर मग शिवसेनेचे खासदार बैठकीला का गैरहजर होते, असा प्रश्न उपस्थित होतोय. यावर सावंत यांनी सांगितलंय की काही तांत्रिक कारणामुळे आणि बैठकीच्या वेळेच्या समन्वयामुळे खासदार उपस्थित राहू शकले नाही. मात्र याचा अर्थ ठाकरे गट या विषयावर गंभीर नाही असा होत नाही. त्यांनी ठामपणे सांगितलंय की शिवसेना ठाकरे गट दहशतवादाविरोधात कायम आक्रमक भूमिका घेते आणि ठाकरे गटाचा सरकारच्या कठोर कारवाईला पाठिंबा आहे. या सगळ्या प्रकरणात शिवसेनेच्या सामना या मुखपत्रातून केंद्र सरकारच्या काश्मीर धोरणावर तीव्र टीका करण्यात आली आहे. सामनाच्या एका अग्रलेखात असं म्हटलंय की पहलगाम हल्ला हा गुप्तचर यंत्रणांच्या अपयशाचा परिणाम आहे.
तसेच 2016च्या नोटबंदीमुळे दहशतवाद संपेल आणि कलम 370 रद्द केल्यानंतर काश्मीरमधील दहशतवाद पूर्णपणे संपला असा दावा पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी केला होता आणि तोच आता साफ खोटा ठरलाय. याशिवाय पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यावर हिंदू विरोधी हिंसाचारासाठी राजीनामा मागणाऱ्या भाजपने पहलगाममधील हिंदूंच्या हत्येसाठी जबाबदारी का स्वीकारली नाही असा सवालही सामनाने उपस्थित केलाय. असं बघायला गेलं तर या हल्ल्याने आणि त्यानंतरच्या राजकीय घडामोडींनी महाराष्ट्राच्या राजकारणातही हालचाल सुरू झाली आहे. एकीकडे शिवसेना ठाकरे गट सरकारवर टीका करतंय, तर दुसरीकडे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने उद्धव ठाकरेंवर दहशतवादाच्या मुद्द्यावर मवाळ भूमिका घेतल्याचा आरोप केलाय. यामुळे आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना ठाकरे गट आणि महायुती यांच्यातील वाद आणि राग आणखीन तीव्र होण्याची शक्यता आहे. खरं तर पहलगाम हल्ला हा देशाच्या सुरक्षेसाठी एक गंभीर आव्हान आहे. अशा वेळी राजकीय पक्षांनी एकत्र येऊन दहशतवादाविरोधात एकजुटीने लढणं गरजेचं आहे. शिवसेना ठाकरे गटाने बैठकीला गैरहजर राहण्याचं स्पष्टीकरण दिलं असलं तरी त्यांच्या सामनामधील टीकेने सरकारच्या धोरणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. शिवसेना ठाकरे गटाच्या भूमिकेवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.